मेणी येथील श्री निनाईदेवी यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती मैदानाला सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विराज नाईक यांनी भेट देऊन प्रथम क्रमांकाची कुस्ती लावली. या कुस्तीतील प्रथम क्रमांकाचा विजेता पैलवान सुबोध पाटील निनाईदेवी केसरी किताबचा मानकरी ठरला. त्यास मानाची गदा देऊन बक्षीस वितरणही माननीय विराजदादा नाईक यांनी केले. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बी के नाईकवाडी, मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत, नाईक दूध संघाचे संचालक शिवाजी पाटील, सुरेश चिंचोलकर, राजू पाटील, अक्षय कडोले या मान्यवरांसह कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते.